आज खरं तर या ठिकाणी बगाडवाडीमध्ये आपण आलेलो आहोत आणि बगाडवाडीमध्ये अं, आपल्या भगिनी नैनाताई काळे यांना खरं तर अमृत ज्यूसच्या माध्यमातून काय फरक पडला हे खरं तर त्यांच्या माध्यमातून आपण खरं तर या ठिकाणी जाणून घेऊ. ताई, तुम्हाला अमृत ज्यूसच्या माध्यमातून काय फरक पडला तुम्ही खरं तर या ठिकाणी सांगायचं आहे.
नमस्कार, माझे नाव नयना चंद्रकांत काळे. मी बगाडवाडी या गावामध्ये आशा म्हणून कार्य कार्य करते. अं, मला थायरॉईडचा त्रास होता आणि पित्ताचे पण खडे होते. डॉक्टर मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं आणि थायरॉईडचं पण मी चेक केलं त्यावेळेस मला नऊ पॉईंट काहीतरी दोन होतं. तर मग ही मी तीन अं, हे अमृत ज्यूस घेतलं, नंतर पुन्हा चेक केलं तर माझं पूर्ण थायरॉईड बंद म्हणजे कमी झालेलं आहे. दोन पॉईंटनी कमी झाले, पूर्ण नॉर्मल आलेले आहे.
बघा, ताईने थायरॉइड कमी झालेला आहे, ताईंना पित्ताशयाचं ऑपरेशन सांगितलं होतं ते सुद्धा बंद झालेलं आहे. एक आशा वर्कर म्हणून ताई खरं तर समाजसेवा म्हणून या ठिकाणी काम करतात मड पीएससी अंतर्गत. अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट खरं तर ताईंना अमृत ज्यूसच्या माध्यमातून आलेला आहे. ठीक आहे ताई, अं, तुम्ही अमृत ज्यूस घेताय, दुसऱ्यांनी घेतलं पाहिजे का, काय वाटतं तुम्हाला?
घेतलं पाहिजे सगळ्यांनी.
धन्यवाद. ताई म्हणतात सगळ्यांनी अमृत ज्यूस घेतलं पाहिजे कारण सगळ्यांना फरक पडतो. हर हर रियांश, घर घर रियांश. धन्यवाद.